तीन मजली राम मंदिराचे वैशिष्ट्य काय? समितीने दिली सविस्तर माहिती. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे प्राणप्रतिष्ठा. राम मंदिर पारंपरिक नागर शैलीमध्ये बनवले जात आहे. या मंदिराची लांबी तीनशे ऐंशी फूट, रुंदी अडीचशे फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट असणार आहे. हे मंदिर तीन मजली असणार आहे. प्रत्येक मजल्याची उंची वीस फूट असेल. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये श्रीरामाची बाल रूपी मूर्ती असेल. मंदिराच्या भिंतीवर आणि खांबावर देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या असणार आहेत. मंदिराच्या सिंहद्वाराकडून बत्तीस पायऱ्या चढल्यानंतर पूर्व दिशेने मंदिरात प्रवेश मिळेल. या मंदिराचे विशेष म्हणजे याच्या बांधकामासाठी कोणत्याही प्रकारचे लोखंड किंवा सिमेंटचा वापर केलेला गेला नाही. हे मंदिर पूर्णपणे भारतीय तंत्रज्ञान आणि परंपरेचा वापर करून बनवण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.